या ठिकाणी मोदीजी प्राईम मिनिस्टर झाल्यानंतर बहुमतामध्ये मोदी सरकार केंद्रामध्ये बसणार आहे. देशाचे पंतप्रधान मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतील आणि शपथ घेतल्यानंतर जी तळमळ आहे उद्धव ठाकरेंची, उद्धव ठाकरेंच्या सगळ्या परिवाराची, की बाळासाहेबांचे विचार हे जर कोणामध्ये आहे ते मोदीजींमध्ये आहे. आणि मोदीजींनी सांगितलं की बाळासाहेबांचे त्यांचे जे संबंध होते, बाळासाहेबांची कार्यश शैली जी होती त्या कार्यशैलीला डोळ्यासमोर ठेवून जेव्हाही उद्धव ठाकरेंना गरज पडेल तर माझी एक विंडो उघडी आहे. मोदीजींनी ऑलरेडी एक विंडो उघडी केलेली आहे. येणाऱ्या मोदीजींनी प्राईम मिनिस्टरची शपथ घेतल्यानंतर वीस दिवसामध्ये उद्धव ठाकरेजी हे ते विंडो त्या विंडोमधून प्रवेश करतील आणि मोदीजींना पाठिंबा देतील, मोदीजीसोबत उभे राहतील. कारण की देशामध्ये मोदीजी हा एकच पर्याय आहे की देशाला पुढे नेत आहे, देशाला मजबूत करत आहे. आणि बाळासाहेबसुद्धा मोदीजींवर तेवढंच प्रेम करत होते की देशहितासाठी मोदीजी काम करत होते आणि तेच देशहित खऱ्या अर्थानं ठाकरे परिवारामध्ये, उद्धव ठाकरे परिवारामध्ये जागृत झाला आहे. म्हणून येणाऱ्या प्राईम मिनिस्टरची शपथ घेतल्यानंतर मोदीजींनी वीस दिवसामध्ये उद्धव ठाकरे हे मोदीजीसोबत जातील, त्या विंडोमध्ये प्रवेश करतील. ही आहे. जिस तरह से देश में देश के प्रधानमंत्री मोदी जी ने जो देश के लिए काम किया है उसकी सभी देशवासियों ने पूरी तरह से ताकत से उनको समर्थन किया है कि देश में मोदी जी बिना पर्याय नहीं है. देश को आगे बढ़ाने के लिए मोदी जी की आज देश को ज़रूरत है. उसी तरह हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे के विचार अगर कोई लेके जा रहा है आगे तो मोदी जी लेके जा रहे हैं. और बाला साहब और मोदी जी के जो संबंध थे, जो मोदी जी ने अपने इंटरव्यू में कहा था, उद्धव ठाकरे के लिए मेरी एक विंडो हमेशा खुली है, उस विंडो से आने वाले कुछ दिनों के अंदर देश के प्रधानमंत्री की मोदी जी शपथ लेने के बाद बीस दिन के अंदर उद्धव ठाकरे जी मोदी जी के साथ जाएंगे, उस विंडो से प्रवेश करेंगे. ये काले पत्थर की सफ़ेद रेग है कि आने वाले समय में उद्धव ठाकरे मोदी जी के साथ दिखेंगे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.